आजपासून गणेशोत्सव सुरू होतोय. अतिशय उत्साहाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं. गणेशोत्सव म्हटल्यानंतर मुंबईपासून तर ते कानाकोपऱ्यापर्यंत गणपती उत्सव हा साजरा केला जातो आणि महाराष्ट्राची परंपरा जपण्याचं काम सारे मंडळी आपण करताय. गणेशोत्सव अतिशय आनंद साजरा करा. पावसाचे दिवस आहेत, सांभाळून आपण हे सर्व सण साजरे करायचे आहेत आणि आपल्याला खूप साऱ्या ह्या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. योद्धा जरांगे पाटील साहेब हे आपल्याला माहिती आहे का आंतरराष्ट्रीय सराटीवरून आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाला येतात. मराठ्यांच्या भवितव्याचा विषय आहे, मुलाबाळांच्या भवितव्याचा विषय आहे आणि आपण पाहिलं असेल की गेले अनेक वर्ष ते उपोषण करतायत आणि हा लढा त्यांनी समाजासाठी उचलून धरलेला आहे आणि नक्कीच स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड जिल्ह्यातून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. आणि आपण पाहिलं असेल मीटिंगच्या माध्यमातून असेल, बैठकांच्या माध्यमातून असेल, अतिशय चांगला रिस्पॉन्स रायगड जिल्ह्यातून मिळतो आणि सर्व रायगडकर हे 100% आझाद मैदानावरती लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार. आपल्या माध्यमातून मी आव्हान करतो की जास्तीत जास्त संख्येने आपल्या समाज बांधवांनी आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी, आपल्या अस्तित्वासाठी ही लढाई अंतिमची आहे आणि सर्वांनीच आपापल्या गावातून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ट्रेनच्या माध्यमातून आपण आझाद मैदान या ठिकाणी पोहोचायचं एवढंच आपल्या माध्यमातून आव्हान करतो आणि सर्वांना सांगतो की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब नेतृत्व आपल्याला हे मिळणार नाही आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण ही सर्व लढाई जिंकणार आहोत. ह्या अस्तित्वाच्या लढाईसाठी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आव्हान करतो, आपल्या साऱ्यांनी एकजुटीने प्रत्येक गावातून आपण आझाद मैदान या ठिकाणी पोहोचावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.